हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, मस्त असा शिळ्या दुधाचा छान असा चहा चाललाय.
जेवून आली तर लाईट आधी मावशीला फोन काय म्हणलं होतं तुला?
म्हणलं चहा करावा.
काय नाही चौदा.
आता स्वयंपाकाला लागायचे भाकरी आणि भाजी करायची.
लाईट.
तर रेशमा ताईला आमच्या लय चहा वाढतो. मी गेलती बाहेर जरा, आता झाली.
मी म्हणते आमची चलती पण नाही तरी मी म्हणलं आमचं असं लागू होत नाही, आमच्या वेगळीच चव आहे.
तुमचं लय भारी आहे, ती जत्रत आणलेली आहे.
हम्म.
घे की.
ती कडक आहे, ती मऊ आहे.
बाय.
जत्रत आणलेलं मऊ आहे.
टाटा.
हम्म. हम्म.
चहा मला लय दिलाय का तुम्ही?
अहो प्या की, लय नाही, खूप जरा वर आहे, त्याच्यामुळे तसं वाटतं. इथं मांडती. अश्विन ताई कुठे गेल्या?
अश्विन ताई गेली तोंड धुवायला.
आलेत की.
घरात आहे आतमध्ये.
ये इकडं. दोन पाऊंडर, दोन दोन पाऊंडर.
या सगळ्यांनी पाच पाचचा चहा प्यायला, पाचचा चहा प्यायला, पाचचा.
आ हो, त्या मगाशी आलत्या, पण तेव्हा आम्ही चाललो होतो.
कसं आजचा आणि उद्याचा दिवस आराम आहे, काहीच काम नाही मला.
चहाच लय घेताय अहो, कप भरून हा अहो प्या की, लय भारी लागतो चहा.
असं ऐकतंय नुसतं आता उद्याचा दिवस.
मस्त असा दुधाचा चहा झालाय आणि
फक्त चहा.
थोडं सुद्धा त्याला असं वडायला पण जागा नाही, इतका भरून.
घट्ट घट्ट झालाय मस्त असा.
म्हणजे नक्कीच दुधात आहे ना पण नुसत्या.
हो, छान असा केलाय दुधाचा.
मग असं काय बाळा, मग बरं आहे का तुझं?
म्हणलं रेशमा ताईची तलपच गेली पाहिजे वहिनीच्या हातचा चहा पिऊन, <laughs> म्हणून तर एकदमच तलप गेली पाहिजे.
हो, सकाळ चहा दिलाय का? काय बोलताय?
होय, मग अशी आलत्या, पण आम्ही तिकडे चाललो होतो
आणि मटण मटण कुठं खाया गेल्या जास्त भेटतं सांग की.
उंडवडीच्या आत्याकडं. तिकडे गेलतो आम्ही, खाऊन आलो. आता आपणला लावल्या, येणाऱ्या पाहुण्यांना घेऊन एवढे चहा प्यायचा आणि भाकरी करायच्या. मस्त अशा दहा बारा छान भाकरी करायच्या आणि भाजी करायची. आताच आम्ही खाऊन आलोय, पण पाहुण्यांना होय.
हम्म.
आय तर काय खात नाही तर.
आईला उपास आहे आमच्या, आई नाही खात.
आय सोमवारपर्यंत नाही खाणार आंबील होस तर, मग पुन्हा त्याला मंगळवारी खाणार. कसा झालाय मग? गोड झालाय.
नाही, चांगला झालाय. तू पाडशील मला असं करून.
तुम्ही तर पहिलाच नाही अजून.
चिव घेते की. तू तिथं मामाच्या पायापाशी बस.
तोंड हात पाय धुवून फ्रेश असं
आणू बिळीत ताट घेऊन मामाच्या
भारी वाटायला लागलं
माया बाबाच्या खाली बसा, म्हणजे पोरगी तुमच्यापाशी खाली आजी चहा प्यायचा
पायापाशी बस.
हात पाय तोंड धुतलं, मस्त असा गरम गरम
आहे.
मामाच्या पायापाशी बस तिथं.
चहा पिलं का नाही, एकदम
फ्रेश.
हा, बस.
भारी वाटतं, फ्रेश वाटतं.
आई तर अलीकडे बस की बाई, हिला दिसत ना.
आणि आम्ही तर जेवाय आलते तिथं आमच्या संग, आणि तरी बी
हा सगुने उरक. हा चिवड. हा
गप्पाय मी घेते, राहू दे.
घेते आजी.
काय बाई देते तरी सुद्धा.
नग भाजला बिजला नाही.
बाय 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 तुम्हाला.
ये
बाय बाय
तिला येते की, तिला येते की बाय बाय करा.
भेटायला.
बाय बाय.
बाय बाय आणि या चहा प्यायला.
येतो करा तुला. बोल बर, बोल की.
नाही
ए,
हम्म.
नाही का सांडतंय, खातोय कुठं सांडतंय.
सांगायचं नाही. ए, आमचं म्हणा. ए ए, ती पण दम देते.
सांग. हम्म.
ए, कशाला सांगते खाली?
नाही.
तिला ठेवूनच गेलतो आजीकडे, तिला घेऊनच नव्हतं गेलो.
ती टपल्याच नादात आहे.
राहिली नशीब तर रडत होती कधी मधी, पण आजी सारखं कडेला घेऊनच हिंडत होती.
मी
पाऊस येईल काय?
नाही.
आबा आलंय होय हो. पावशी.
त्याचं काय झालं वरत उतारला.
चला आता खोबरं किसून वाटून घ्यायचं आणि भाकरी टाकून घ्यायचं, म्हणजे निवांतच. कालवण काय वर फोडणी द्यायचं पडदिशी.
हा, बारीक खोबरं हे करून कोथिंबीर.
खोबरं वाटून लसूण वाटून ठेवावं लागेल. तर बाय सगळ्यांना. आणि या मस्त असं पाच वाजताचा छान असा घट्ट दुधाचा चहा प्यायला.
पुरगी पुरगी आली.
पुरगी आली, पुरगी आली, पुरगी आली, पळवा.
पुरगी आली.
लांब लांब जराशी लांबच तुम्ही.
तिच्या वाटत जाणार सांडू द्या गडीवर.
Bye bye.
Bye bye कर त्यांना.
झालं, लाईटच गेली.
Bye bye.
तवा टाकाय ठेवल्या नाही तर. Bye bye.
करा भाकरी.
Bye bye, see you.
Bye bye, see you, tata.
करा की बंद. <laughs>
आता करते का नाही?